नमस्कार मित्रांनो, आज काहीतरी स्पेशल बनते बरं का किचनमध्ये. मला किचनमध्ये पाऊल ठेवण्याची परमिशन दिलेली नव्हती, तरी पण मी आली आहे. तर बघूया माझा लेक आज काय स्पेशल बनवते. लेकीचं काहीतरी वेगळंच चालू आहे.
लेक ना पावाला गरम करते बटरमध्ये.
तर लेकानी आणलंय, लेकानी आणि पप्पानी Chicken आणलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकतोय, मी बनवत नाही या. चवीनुसार मसाला टाकतोय, थोडंसं हिंग टाकले, पिझ्झा मिक्स टाकतोय, चिली फ्लेक्स फोडलेले होते बेटा.
ऑइला
अद्रक लसूण पेस्ट टाकतोय, थोडंसं तेल टाकतोय,
आणि मस्त अंड टाकले. अंड
हळद टाकतोय, हळद जास्त पडली आहे.
बसा बसा हळद टाकली त्यांनी.
<laughs> छान मिक्स करून घेतोय. थोडंसं कॉर्नफ्लॉवर, जास्त नाही टाकायचंय. लेक बाहेर असल्यामुळं एक उत्तम शेप तयार झालेला आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती मस्त मॅरिनेट झाले. दादांनी 15 मिनिटं फ्रीजरमध्ये ठेवलेले आणि 15 मिनिटं होऊन गेले आणि आता त्यांनी परत मिक्स केले. तुम्ही बघू शकता रंगावरनं. अगोदर तेल टाकतोय. आता जे Chicken होतं ते दादांनी टाकले.
शॅलो फ्राय करून घेतो.
शॅलो फ्राय करतोय, शॅलो फ्राय. मित्रांनो, दादानी मस्त सगळे Chicken टाकलेले आहे तेलामध्ये. आता हे शॅलो फ्राय करतोय आणि हे 5 मिनिटं नंतर पलटी मारू, म्हणजे एक साईडनी चांगलं फ्राय झाले की दुसरी साईड करू.
5 मिनिटं मीडियम फ्लेमवरती ठेवलं.
हां, 5 मिनिटं मीडियम फ्लेमवर ठेवले. पलटी करतोय दादा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता Chicken मस्त फ्राय झालंय. आता आपण गॅस बंद करूया.
मित्रांनो, ही दादानी बनवलेली स्पेशल डिश चिकनची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचसोबत स्वतःची काळजी घ्या. Thank you.
बघूया लेकाने बनवलंय Chicken.
एक नंबर,
पैसा वसूल करा म्हणजे.
एक नंबर झाले. शेवटी दादानीच बनवले.
लेकाच्या बड्डेचं गिफ्ट आलेलं आहे. तो किती एक्साइट आहे हे त्याच्या चेहऱ्यावरनं तुम्हाला दिसत असेल.
मम्मी पप्पांनी दादाला लॅपटॉप घेतलाय. कसं वाटतंय? Return gift.
2 महिन्यानंतर.
पंपडम. पासवर्ड सगळे काय? पिन पिन काय?
नको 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 नको.
पिन काय?
Thank you mummy पप्पाची माझ्या बर्थडेच्या गिफ्टसाठी.
Return gift, return gift.
सुद्धा भावाला त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन केलंय बरं का.
हम चले.